नमस्कार, मी प्रशांत गोडसे. आपण पाहतात letsupp marathi. तुम्हाला या पायऱ्या दिसत आहेत ना, त्या मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरनं तुम्ही या पायऱ्यांनी थेट पाचव्या मजल्यावर जाता. आता मी तुम्हाला एक कार्यालय दाखवतो. ते आहे राज्याचे उपमुख्यमंत्री वित्तमंत्री अजितदादा पवार यांचं. हे सहाव्या मजल्यावर अजितदादांचं कार्यालय आहे आणि याच कार्यालयामध्ये दररोज हा जो परिसर आहे या परिसरामध्ये कार्यकर्ते असो, शासकीय काम घेऊन येणारे अनेक पदाधिकारी असो, या पोर्चमध्ये गर्दी पाहायला मिळते. खूप गर्दी असते. खरं तर तुम्ही मंत्रालयाचा सहावा मजला बघितला ना, तर अजित पवार यांच्या दालनाच्या अगदी बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं देखील दालन आहे. आणि ज्या पद्धतीनं सहावा मजला हा प्रशासनासाठी आणि राज्य सरकारसाठी किती महत्त्वाचा आहे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याच सहाव्या मजल्यावरती आपलं प्रशासकीय काम करत असतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील प्रशासकीय काम मजल्यावर करत असतात. खरं तर अजितदादांचा हे जे नाव आहे अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, हे सोनेरी अक्षरात लिहिलेलं त्यांचं नाव आहे. आणि दालनाच्या प्रवेशद्वारावर दुसऱ्या बाजूला अजित आशाताई अनंतराव पवार उपमुख्यमंत्री. महाराष्ट्रामध्ये अजित पवारांनी इतिहास घडवलेला आहे. हो, कोणता? तर सहाव्यांदा ते राज्याचे उपमुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलेलं आहे. शिस्त, लोकप्रियता, पहाटे लवकर कामाला सुरुवात करणे, त्यासोबत प्रशासनावर प्रशासकीय कामावर असलेली त्यांची पकड, यामुळे ते राज्यावर नव्हे देशात देखील प्रसिद्ध झालेले आहे. आज सकाळी जेव्हा अपघाती निधनाची बातमी समोर आली, त्यावरनं राज्यातीलच नव्हे त्यांना मानणारा वर्ग हा दुःखी झाला आणि या बातमीवरती त्यांचा कोणाचाही विश्वास बसायला तयार नव्हता. मंत्रालयामध्ये दररोज येणाऱ्या जाणाऱ्या कामानिमित्त ग्रामीण भागातून अनेक लोक येत असतात. मात्र राज्य सरकारकडे दुखवटा जाहीर केल्यामुळे मंत्रालयातली परिस्थिती मी तुम्हाला दाखवतोय. हे मंत्रालयातील सहा मजले जे आहे ना, ते कामानिमित्त ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांची गर्दी पाहायला मिळत असते. मात्र आज सगळीकडे शुकशुकाट पाहायला मिळतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आकस्मिक मृत्यूमुळे, अपघाती मृत्यूमुळे आज मंत्रालय पोरकं झाल्याची भावना या परिस्थितीतून पाहायला मिळते. खरं तर या पोर्चमध्ये वित्त विभागाचे कामं घेऊन येणारे अनेक जण येतात. उपमुख्यमंत्री पदी विराजमान झाल्यानंतर अजित पवारांनी कामाचा धडाका जोरदार लावला होता. खरं तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून वित्त विभागाने आर्थिक तरतूद करून लाडक्या बहिणींना खुश करण्याचं काम अजित पवारांच्या म्हणजे महायुती सरकारने केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याचाच फायदा हा महायुती सरकार झाला होता. महाविकास आघाडी सरकार असताना देखील कामाचा आणि धडाडीचा माणूस म्हणून अजित पवार हेच तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना देखील पाहायला मिळालं होतं. अजित पवार नेहमीच वेळेत पोचणे, वेळेआधी दौऱ्यावर जागी पोचणे या त्यांच्या ज्या काही गोष्टी होत्या महत्त्वाच्या, त्यांना सवयी होत्या, त्या सवयी प्रत्येकाने अंगीकृत जर केला खरोखर त्यांना आजच्या दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली ठरू शकते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असा नेता होणे नाही असं देखील भावना या letsupp मराठीकडनं व्यक्त केलं जात आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.